आता कुठं जात आहे?
नाशिक जातो दादा, सकाळची गाडीच नाही सात वाजेपासून.
किती वाजेपासून थांबलेले इथं?
आठ वाजेपासून इथं थांबलो.
गाड्या नाही आहे?
नाही.
काय सांगितलं त्यांनी?
दादा, गाड्याच नाही भाऊ, लागतील तर लागतील, नाही बी लागतील, संप सांगतो.
स हां, संप आहे.
संप.
सात सहा वाजेपर्यंत बसली मी.
मग गाड्यांचे नसल्यामुळे मग आता कुठं प्रायव्हेट गाडीने जात आहे का? अच्छा अच्छा. कुठून आले?
आडावर.
आडवा. तुम्ही नाशिक जात आहे का? ओके. राज्यभर एस टी कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी आज संप हे सुरू आहे आणि या संपाचा फटका शालेय विद्यार्थी व प्रवासी यांना बसत आहे. सकाळपासून राज्यभरामध्ये कर्म विविध डेपोचे जे बसेस आहेत ते चो चोपडा बस स्थानकात येताना दिसत नाही आहे. एस टी कर्मचारी संघटनेचे काही पदाधिकारी, काही कर्मचारी हे संपात सहभागी झालेले आहेत, तर काही कर्मचारी हे संपात सहभाग नाही. त्यामुळे बसेस जे आहेत ते बसेस बस स्थानकातच थांबलेले आहे. आज सकाळपासून जे विद्यार्थी, शालेय विद्यार्थी आणि महाविद्यालयीन जे विद्यार्थी जे क कॉलेजमध्ये आलेले होते ते आता घरी प जाण्यासाठी बसेसची वाट पाहत आहे, परंतु बसेस वेळेवर नसल्या कारणाने त्यांना बसस्थानकातच बसेसची वाट पाहताना पाहावी लागत आहे. जोपर्यंत संप सुरू संपाची जे मागण्या आहेत ते पूर्ण होत नाही तोपर्यंत जे बसेस सुरू होणार नाही आणि विद्यार्थी आणि प्रवासी यांना घरी जाता येणार नाही असंच वाटतं आहे. ज्या काही प्रवासी जे आहेत ते खाजगी बसेसने आपल्या गावी जाताना दिसत आहे. चोपड्याहून उमेश नगराळे, न्यूज स्टेट महाराष्ट्र.